दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये शेतकरी बहुल हा मतदारसंघ आहे आणि म्हणून शेतकरी बांधवांच्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये आज आपण बघतोय की पिकाला कुठल्याही प्रकारचा भाव मिळत नाही आहे आणि त्यामुळे जो राबराब राबणारा शेतकरी आहे तो मोठ्या कष्टाने उत्पादन करतो आणि ज्यावेळेस विकायची वेळ येते तर त्यावेळेस त्याला अतिशय कवडीमोल दराने ते शेतीमाल विकावा लागतो. आणि म्हणून शेतकऱ्यांचा कांदा असेल, द्राक्ष असेल किंवा आज सुरगाण्यासारख्या किंवा पेठ या भागामध्ये स्ट्रॉबेरीचं उत्पादन घेतलं जातं आहे, परंतु स्ट्रॉबेरी ही हातविक्री केली जाते, परंतु जो राहिलेला माल आहे तो माल अतिशय कमी दराने दुसऱ्या कंपन्यांना विकावा लागतो. आणि म्हणून कांद्यासारखे प्रकल्प आहे, कांदा आहे, द्राक्ष आहे, स्ट्रॉबेरी आहे, यासारख्या पिकांवर प्रक्रिया करणारे उद्योगधंदे जर या भागात आले तर जास्तीत जास्त उत्पादन आपलं उत्पन्न या शेतकऱ्यांना कसं मिळेल या दृष्टीने माझा प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे आदिवासी बांधव या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहेत. पेठ, सुरगाणा, कळवण, दिंडोरीचा पश्चिम भाग या भागातून मोठ्या प्रमाणावरती स्थलांतर हे कामानिमित्त पूर्वेकडील तालुक्यामध्ये होतं, तर ते रोखण्याच्या दृष्टीने कसं काम मिळेल आदिवासी बांधवांना यासाठी माझा विशेष प्रयत्न या निमित्ताने राहणार आहे. मी स्वतः एक आदिवासी कुटुंबातला आणि मोलमजुरी करून माझ्या आईवडिलांनी माझं शिक्षण केलं आहे आणि शिकून मी एक शिक्षक झालो आहे. आणि शिक्षकाबरोबरच आपण ज्या समाजामध्ये राहतो, ज्या समाजामध्ये राहतो, ज्या गावामध्ये राहतो, ज्या तालुक्यामध्ये राहतो किंवा ज्या परिसरात राहतो त्या परिसराचा विकास करावा ह्या हेतूने मी सामाजिक कार्याकडे, राजकीय कार्याकडे वळालो. गावचा सरपंच झालो. पंचायत समितीमध्ये मी 10 वर्ष सदस्य असताना सभापती, उपसभापती पदावरती काम केलं. जिल्हा परिषदेमध्ये काम केलं. अनेक सहकारी संस्थांमध्ये शिक्षकांच्या पतसंस्थावरती आजही काम करतो आहे. आणि त्यामुळे मला सगळ्या प्रश्नांची, आदिवासींचे प्रश्न काय आहेत, दलित मागासवर्गीयांचे प्रश्न काय आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत, आज युवकांचा मोठा प्रश्न समाजामध्ये निर्माण झाला, बेरोजगारी वाढली, महागाई वाढली आणि म्हणून मी या निमित्ताने या विषयावरती जास्तीत जास्त काम करून प्रत्येक घटकाला कसा न्याय देता येईल, कारण माझ्याकडे मी स्वतः काम केलं आहे आणि ह्या सगळ्या परिस्थितीचे चटके मी स्वतः भोगलेले आणि त्यामुळे समाजातील ह्या सगळ्या घटकांना कसं चांगल्या पद्धतीने आपल्याकडून लोकप्रतिनिधी म्हणून काम करता येईल या दृष्टीने माझा भविष्यामध्ये प्रयत्न राहणार आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना फक्त मी जे करतो ते प्रामाणिकपणे करतो आणि म्हणून या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय सोनियाजी गांधी, आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय सीताराम येचुरी साहेब व इंडिया आघाडीच्या सर्व नेते मंडळींनी माझ्यावरती जो विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही. आणि म्हणून मला ज्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मिळालेली आहे त्या पक्षाचं चिन्ह आहे तुतारी फुंकणारा माणूस, हे नवीन चिन्ह आहे. आणि म्हणून माझी मतदार बंधू भगिनींना विनंती की आपला जो रोष आहे, आपला सरकारबद्दलचा जो राग आहे तो आपल्या बोलण्यातून निघणार नसून तो आपल्या मतदानाच्या पवित्र हक्कातून आपल्याला तो काढायचा आहे. आणि म्हणून मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपण तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी मला या निवडणुकीच्या रूपाने द्या. मी आपला खासदार नाही, मी स्वतःला कधीच खासदार समजणार नाही, एक आपला हक्काचा प्रतिनिधी, आपला हक्काचा सालदार म्हणून काम करेल, ही विनंती या निमित्ताने करतो.